श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थ महाराजांची एक अद्भुत आणि प्रेरणादायी लीला, जी आपल्याला श्रद्धेची खरी ताकद आणि स्वामींचे दयाळू रूप समजावून देईल. कथा सुरू करण्याआधी मन शांत करा आणि स्वामींचे स्मरण करा. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ बसले होते. त्यांच्या भोवती भक्तांची मोठी गर्दी. कोणी रोगातून त्रस्त, कोणी कर्जापायी हतबल, तर कोणी मनशांतीच्या शोधात. अशाच वेळी गावातील एक गरीब ब्राह्मण भीमा डोळ्यातून अश्रू वाहत स्वामींच्या चरणी येतो. तो म्हणतो, स्वामी, माझ्यावर संकटाचे पर्वत आहेत. घरात अन्न नाही, मुलगी आजारी आहे आणि मी काही काम केले तरी त्यात यश येत नाही. कृपा करा, आता तुम्हीच आधार आहात. स्वामी त्यांच्याकडे शांतपणे बघतात. त्यांचे तेजस्वी डोळे भीमाच्या मनातील दुःख ओळखतात. स्वामी म्हणाले, अरे, तुला संकट नाही, तुझ्या मनात भीती आहे. भीती काढली की संकट आपोआप निघून जाईल. विश्वास हा माझा खरा प्रसाद आहे. भीमा नम्रतेने विचारतो, स्वामी, विश्वास कसा वाढवू? स्वामी हसतात. ते एक तांदळाचे दाणे हातात घेतात आणि म्हणतात, हा दाणा एका पिंपात ठेव आणि उद्या ये. भीमा अचंबित झाला, पण स्वामींच्या आज्ञेनुसार तो त्याने तांदळाचा दाणा घरी घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी भीमा स्वामींकडे येतो आणि नमस्कार करतो. स्वामी विचारतात, तू तो दाणा पिंपात ठेवलास का? हो स्वामी. मग घरी जा आणि पिंप उघड. भीमा पळत घरी जातो. तो पिंप उघडतो आणि चकित होतो. त्या पिंपात तांदळाचे दाणे भरलेले होते. एका तांदळाच्या दाण्यापासून संपूर्ण पिंप भरून गेलेला होता. भीमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तो परत स्वामींकडे येऊन चरणी लोटांगण घालतो. स्वामी प्रेमाने म्हणतात, मी चमत्कार दाखवायला नव्हे तर श्रद्धा जागवायला आलो आहे. तुझ्या घरी आता अन्नाचा अभाव राहणार नाही. जो माझे नाम जपे त्याचा भार मी उचलतो. भीमाच्या आयुष्यातून गरिबी, आजार आणि भीती हळूहळू संपली. तो रोज स्वामींची सेवा, नामस्मरण आणि अन्नदान करायला लागला.
अशाच एका वेळेला भीमाची मुलगी दीर्घकाळ आजारी पडली होती. औषधे घेतली तरी काहीच फरक पडत नव्हता. तिचा श्वास मंद, शरीर अशक्त झालं होतं. भीमा तिला स्वामींच्या दर्शनाला घेऊन येतो. मुलीला स्वामींच्या पायाशी ठेवून म्हणतो, स्वामी, ही माझी शेवटची आशा आहे. स्वामी तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात, ही आजाराने नाही, भीतीने ग्रासलेली आहे. पवित्र उदक दे. ते एका लोट्यातील पाणी हातात घेऊन मंत्र उच्चारतात आणि मुलीला पाजतात. क्षणात तिच्या चेहऱ्यावर तेज येते. ती उठून बसते आणि नमस्कार करते. भीमा अवाक होतो. गावकरी हा चमत्कार पाहून स्तब्ध होतात. स्वामी म्हणतात, जिथे माझा विचार तिथे मी स्वतः असतो. या कथेतून हा संदेश आपल्याला भेटतो की संकट मनात निर्माण होते, श्रद्धेने सर्व मार्ग खुलत असतात. स्वामी समर्थ हे नेहमी जागृत आहेत. नामस्मरण हीच खरी साधना आहे. सेवा करा, दया ठेवा, सत्य बोला. प्रिय भक्त हो, स्वामी समर्थ महाराजांची लीला केवळ चमत्कार नाही, तर मनातील अंधार दूर करणारा दिवा आहे. रोज मन लावून म्हणा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींची कृपा मिळवायची असेल तर त्यांची लीला ऐकणे हेच पहिले पाऊल आहे. स्वामी समर्थ महाराज कायम म्हणतात, विश्वास ठेवा, भीती नका बाळगू. याच वाक्याची प्रचिती देणारी ही कथा आपण ऐकलेली आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.